जय शिवराय. स्वागत आहे तुमचे एक उन्हाळी दिवसाच्या आमच्या या konkan भटकंतीच्या दुसऱ्या पर्वात. मागील पर्वात आपण रत्नागिरी जिल्ह्यातील खेडपासून आपल्या प्रवासाला सुरुवात केली होती.
सर्वप्रथम पुरातन अशी सुंदर पन्हाळेकाजी लेणी पाहून आपण या महाराष्ट्रातील सर्वात पुरातन किल्ला प्रणालक दुर्ग पाहिला. नंतर दाभोळच्या चंडिका देवीचे दर्शन घेऊन आपण या konkan भूमीचे जनक बुरोंडीच्या परशुरामाचे दर्शन घेतले. रात्री लाडघरच्या समुद्रकिनारी वस्ती करून दुसऱ्या दिवशी आसूदच्या गर्द झाडीने वेढलेल्या केशवराज मंदिराला भेट दिली. पुढे हर्णे बंदरावर येऊन मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्णपान असलेल्या सुवर्णदुर्ग या किल्ल्यासोबत कनकदुर्ग, फतेहदुर्ग आणि गोवा या सुवर्णदुर्गाच्या खडे पहारेकरी असलेल्या गडांना भेट दिली आणि पुढे केळशीला येऊन महालक्ष्मीचे दर्शन घेतले. संध्याकाळी वेळासला येऊन कासव महोत्सवाला भेट देऊन ऑलिव्ह रिडले कासवांच्या जन्मापासून ते समुद्राच्या दिशेने होणारी वाटचाल पाहिली. वेळासच्या समुद्रकिनारी रम्य संध्याकाळ घालवून भटकंतीच्या तिसऱ्या दिवशी बाणकोट किल्ला पाहून हरिहरेश्वराचे दर्शन घेतले आणि परतीचा प्रवास सुरू केला. आज आपल्या या भटकंतीचे पुढील पर्व सुरू होत आहे. चला तर मग माझ्यासोबत या कोकणातील ऐतिहासिक स्थळांच्या भेटीला, आमच्या या उन्हाळ दिवसाच्या उन्हाळ भटकंतीला.
ला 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 ला. Ek unaad divas, ek unaad divas.
आमच्या रत्नागिरी भटकंतीची सुरुवात झाली ती सकाळी लवकर पनवेलपासून. रायगड जिल्ह्यातून रत्नागिरी जिल्ह्यासाठी आम्ही प्रवास सुरू केला. आम्हाला सर्वप्रथम रत्नागिरी जिल्ह्यातील खेड गाठायचे होते. पनवेल ते खेड हे साधारण एकशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर पार करून आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश केला. खेडपासून लोटेमार्गे सव्वीस किलोमीटर अंतरावर असलेले परशुराम हे क्षेत्र हे आमचे या भटकंतीचे पहिले ठिकाण होते. पनवेलहून येथे पोचण्यास आम्हाला साधारण साडेपाच तास लागले होते.
जय शिवराय. स्वागत आहे तुमचे एक उन्हाळी दिवसाच्या आमच्या या konkan भटकंतीच्या दुसऱ्या पर्वात. या पर्वात आपण कोकणातील मंदिरे, गडकोट, समुद्रकिनारे तसेच नकाशात आपले पुरातन अस्तित्व दाखवणारी कातळशिल्पे पाहणार आहोत. आजच्या या उन्हाळ भटकंतीची सुरुवात आम्ही करत आहोत ती रत्नागिरी जिल्ह्यातील कोकणचे निर्माते म्हणून ज्या परशुरामाचा उल्लेख केला जातो त्या रत्नागिरी जिल्ह्यातील chiplun तालुक्यातील परशुराम येथील परशुराम मंदिरापासून.
मंदिराजवळ पोहोचलो. मंदिराजवळच गाडी पार्किंगची व्यवस्था आहे. पार्किंगपासून पाच मिनिटाच्या आत राहण्याची सोय असलेल्या भक्तनिवासापासून आम्ही मंदिराच्या प्रांगणात पोहोचलो.
भारतात बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या देवांची मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः परमेश्वराने घेतलेल्या दहा अवतारांची ही मंदिरे वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला बांधलेली पाहायला मिळतात. विष्णूचा सहावा अवतार भार्गवराम म्हणजेच भगवान श्री परशुराम यांचे कोकणात परशुराम येथील हे मंदिर.
मंदिराच्या बाहेरील प्रांगणात सिद्धिविनायकाचे मंदिर बांधलेले आहे. त्यामध्ये उजव्या सोंडेची गणेश मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी बेसॉल्ट, जांभा दगड आणि चुना यांचा वापर केलेला आहे. या मंदिराला दोन सभामंडप आणि गाभारा आहे. मंदिर उत्तराभिमुख आहे. गाभाऱ्यात काम, परशुराम आणि काळ अशा तीन चतुर्भुज मूर्ती आहेत. परशुरामाच्या हातात धनुष्यबाण, परशु अशी आयुधे आहेत. कामदेवतेच्या हातात दंड व कमंडलू आहे, तर काळदेवता परशु आणि मृग धारण केलेली आहे. मंदिराच्या दारातच दक्षिणमुखी मारुतीचे छोटे मंदिर आहे. तर मंदिराच्या प्रांगणात ब्रह्मेंद्र स्वामी यांचे स्मृती केंद्र आहे. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव ते सतराशे वीस या दरम्यान ब्रह्मेंद्र स्वामी यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या मागच्या बाजूस परशुरामाची आई रेणुका मातेचे मंदिर आहे. रेणुका माता मंदिर व परशुराम मंदिर यामध्ये आयताकृती बाणगंगा कुंड आहे. या परशुराम मंदिराच्या आवारात एकूण पाच दीपमाळा आहेत. त्यापैकी चार जांभ्या दगडाच्या असून मुख्य मंदिराजवळची दीपमाळ ही काळ्या दगडांपासून बनलेली आहे.
इतिहासात डोकावून पाहिले असता konkan भूमी ही परशुराम भूमी म्हणून नावाजलेली आणि याच परशुरामाच्या अपरांत भूमीवर असलेले हे परशुराम तीर्थक्षेत्र. सतराव्या शतकातील कागदपत्रातून या मंदिराची अवस्था अत्यंत जीर्ण होती. तेव्हा ब्रह्मेंद्र स्वामी यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्या काळी chiplun बंदर हे जंजिराच्या सिद्धीच्या अंमलाखाली होते. ब्रह्मेंद्र स्वामींवर सिद्धी कासिम आणि सिद्धी याकूत यांची श्रद्धा होती. इसवी सन सतराशे आठ मध्ये ब्रह्मेंद्र स्वामींनी सिद्धीकडून पेढे व आमडस या दोन गावांच्या संधा प्राप्त केल्या. सरखेल कान्होजी आंग्रे आणि जंजीरच्या सिद्धी हे दोघेही स्वामींचे भक्त होते. इसवी सन सतराशे सव्वीस मध्ये सिद्धी याकूत खानचा गोवळकोटचा सुभेदार सिद्धी सात आणि कान्होजी आंग्रे यांच्यात स्वामींनी दिलेल्या एका हत्तीच्या जकातीवरून वाद झाला. त्यामुळे सिद्धी सातने शिवरात्रीच्या दिवशी परशुराम देवस्थानावर तीनशे माणसे पाठवून हल्ला केला आणि देवस्थानाचा विध्वंस केला. नंतर ब्रह्मेंद्र स्वामींनी हा वाद मिटवला आणि मंदिराची दुरुस्ती केली, अशी माहिती आपल्याला इतिहासाच्या पानातून वाचायला मिळते. श्री क्षेत्र परशुराम पाहून आत्ता आम्ही चिपळूणच्या दिशेने निघालो, तो चिपळूणचा ऐतिहासिक गोवळकोट पाहायला.
आता आपण आलो आहोत ते चिपळूणच्या गोवळकोट किल्ल्याला भेट देण्यासाठी. श्री क्षेत्र परशुराम येथे भेटून konkan भटकंतीचा आपला हा दुसरा स्पॉट. तर हा किल्ला आपल्याला करून अजून एका किल्ल्यावरती पण जायचं आहे यानंतर. चला तर मग आता करूया गोवळकोट किल्ल्याची भटकंती.
श्री क्षेत्र परशुरामपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर बारा किलोमीटर अंतरावर असलेला गोवळकोट हा गिरिदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील chiplun तालुक्यामध्ये वशिष्ठी नदीच्या काठावर असलेला हा किल्ला गोवळकोट गावामध्ये एका छोट्याशा टेकडीवर असून या गडाची पायथ्यापासून उंची फक्त साठ मीटर एवढीच आहे.
गडावर येण्यासाठी गाडी वरपर्यंत येते, तसेच इकडून एक पाऊलवाट ही गोवळकोट गावातून वरती येते. या गावातूनच आपण या गडावरती प्रवेश करतो.
दोन बुरुजांमध्ये असलेल्या उद्ध्वस्त तटबंदीमधून आपल्या गडावर प्रवेश होतो. येथे दरवाजाचे अवशेष होते की नाही ते कळत नाही, पण या गडाला एक उत्तराभिमुख प्रवेशद्वार आहे. या उद्ध्वस्त तटबंदीतून गडावर प्रवेश केला की या छोटेखानी गडाचे महत्त्व लक्षात येते. पूर्व पश्चिम पसरलेल्या या गडावर अनेक वास्तू आपल्याला नजरेस पडतात.
या गडावरून वशिष्ठी नदीचे आणि आजूबाजूच्या परिसराचे दिसणारे दृश्य इतके विहंगम होते की भर उन्हात चाळीस अंश तापमानात पण आम्हाला उन्हात उभे राहून ते दृश्य सतत पाहावेसे वाटत होते. या संपूर्ण गडावर अनेक बांधकामाची ज्योती आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी एक मोठे बांधीव टाकेही आहे, पण सध्या या टाक्यात पाणी साठत नाही. या टाक्याजवळ तटबंदी शेजारी चुन्याचा घाणा आहे. गडाची तटबंदी काही ठिकाणी ढासळलेली आहे. गडावरील अवशेष पाहून गडाच्या उत्तरेकडील बाजूस आपल्याला गडाचे प्रवेशद्वार पाहायला मिळते. या प्रवेशद्वाराला दरवाजाचे कमान दिसत नाही, पण शेजारील दोन भक्कम बुरुज आणि कमान पेलणारे दगडाचे खांब तेथे दरवाजे असल्याचे दर्शवतात. दरवाजाच्या आत दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांसाठी बांधलेल्या खोल्यांचे अवशेष आहेत. या दरवाजातून पायऱ्यांच्या मार्गे गोवळकोट बंदरापर्यंत जाण्याचा मार्ग आहे.
आता माझ्या मागे आपण जी नदी बघताय ती आहे वशिष्ठी नदी. याच वशिष्ठी नदीच्या बाजूला chiplun हे शहर वसलेलं आहे आणि हे शहर प्राचीन काळी बंदर म्हणून प्रसिद्ध होतं. आणि याच chiplun शहराच्या संरक्षणासाठी ज्या किल्ल्याची निर्मिती केली त्याच गोवळकोट किल्ल्यावर आज मी येथे आहे. त्या गोवळकोट किल्ल्यावरून आता आजूबाजूचे परिसर हा खूप छान दिसतो आणि येथे असलेला किल्ला हा खूप चांगल्या स्थितीत नाही, चांगल्या स्थितीत नाही आहे तसा, कारण त्या
ठेवण्याचे प्रयत्न केले आहेत.
हां तटबंदीची पडझड झालेली आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, पण तसा ओव्हरऑल किल्ला बघायला चांगला आहे. किल्ल्यांवरती तोफा खूप छान आहेत, बघण्यासारखे आहेत. आणि इथलं सर्वात आकर्षण म्हणजे आजूबाजूचा परिसर खूप छान बघण्यासारखा परिसर येथे आहे.
दाखव मला परिसर.
ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये या किल्ल्याचे बालाकोट म्हणजे बाले किल्ला आणि केलाकोट म्हणजे खालचा भाग असे दोन भाग असल्याचे दिसते. chiplun शहर वशिष्ठी नदीच्या तीरावर वसलेले असून समुद्रमार्गे येणारा व्यापारी मार्ग वशिष्ठी नदीच्या दाभोळ खाडीतून येत असल्याने chiplun बंदराला विशेष महत्त्व होते. या व्यापारी मार्गावर अंकुश ठेवण्यासाठीच खाडीच्या अंतर्भागात चिपळूणचा हा गोवळकोट बांधला गेला. बहामनी साम्राज्याच्या काळात हा प्रदेश विजयनगर साम्राज्याच्या अंमलाखाली होता. बहामनी साम्राज्याच्या विभाजनानंतर हा प्रदेश आदिलशाहीच्या आधिपत्याखाली आला. गोवळकोट नक्की कोणी बांधला याविषयी ठोस माहिती ऐतिहासिक कागदपत्रात मिळत नसली तरी हा किल्ला बहुतेक आदिलशाही काळात अंजनवेल या किल्ल्याबरोबर बांधला गेला असावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे साठ ते सोळाशे सत्तर मध्ये या किल्ल्याची दुरुस्ती केल्याचे उल्लेख तत्कालीन कागदपत्रात सापडतात. हा प्रदेश इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये सिद्दीच्या ताब्यात गेला. सिद्दीकडून हा परिसर जिंकून घेण्यासाठी मराठ्यांकडून खूप प्रयत्न झाले. पुढे सतराशे तेहतीसच्या मे महिन्यात स्वतः बाजीराव पेशवे आणि फतेसिंग भोसले कोकणात उतरले तेव्हा ऑक्टोबर सतराशे तेहतीसच्या एका पत्रात येथे झालेल्या लढाईचे वर्णन वाचायला मिळते. सतराशे चौतीस मध्ये चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली मराठा सरदारांनी गोवळकोटवर हल्ला केला. खाडीत झालेल्या या युद्धात मराठ्यांचा विजय झाला. सिद्दीचे तेराशे तर मराठ्यांचे आठशे लोक मारले गेले. यावेळी सिद्दीबरोबर झालेल्या तहात गोवळकोट सिद्दीने आपल्याच ताब्यात ठेवला. जानेवारी सतराशे चव्वेचाळीस मध्ये सिद्दी याकूत आणि अंग्रेजांच्या सैन्याने या किल्ल्यावर हल्ला केला. जानेवारी सतराशे पंचेचाळीस मध्ये हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. सतराशे पंचावन्न मध्ये हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात आला. अठराशे सोळा ते अठराशे एकोणीस या काळात मराठ्यांचे सर्व किल्ले इंग्रजांनी जिंकून घेतले. मे अठराशे अठरा मध्ये इंग्रजांतर्फे कर्नल केनेडी याने गोवळकोट किल्ला इंग्रजांच्या ताब्यात घेतला. गडफेरी पूर्ण करून आत्ता आम्ही गडाच्या पहिल्या बुरुजावर आलो, जेथून आम्ही गडामध्ये प्रवेश केला होता. येथे आपल्याला दोन तोफा आणि आपला भगवा अभिमानाने फडकताना पाहायला मिळतो. गडाच्या दुसऱ्या बुरुजावर सुद्धा आपल्याला दोन गडी तोफा पाहायला मिळतात.
तर ही होती छोटेखानी गोवळकोट किल्ल्याची भटकंती. आता आमचा पुढचा प्रवास सुरू आहे तो संगम sangameshwar च्या दिशेने आणि वाटेत कुठेतरी आम्ही जेवण करू आणि जेवण करून मग नंतर आम्ही sangameshwar च्या भवानीगडला जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भेटू पुढे भवानीगडला.
chiplun चा गोवळकोट पाहून भवानीगडाला भेट देण्यासाठी आम्ही sangameshwar च्या दिशेने निघालो. chiplun ते भवानीगड हे अंतर साधारण पंचेचाळीस किलोमीटर आहे. sangameshwar च्या अलीकडे अकरा किलोमीटर अंतरावर तुरळ या गावाजवळ कडवई फाटा लागतो. या फाट्यावरून कडवई मार्गे सहा किलोमीटर आत आलो की आपण भवानीगडाच्या पायथ्याच्या शिर्केवाडीजवळ पोहोचतो. या वाडीपासून एक पायवाट भवानीगडावर जाते, तर आता गाडी रस्ता भवानीगडाच्या तटबंदीजवळ नेला आहे. तेथून फक्त काही मिनिटातच आपण गडावर पोहोचतो. आता आपण आलो भवानीगड किल्ल्यावरती आणि या गडावर जाण्यासाठी गाडी रस्ता या गडा इथपर्यंत आलेला आहे. इथून पुढे पायऱ्यांनी आपण गडावर प्रवेश करणार आहोत. तर चला तर मग माझ्यासोबत भवानीगड. गाडी पार्क करून आम्ही पायऱ्यांच्या मार्गाने गडाकडे निघालो. सर्वप्रथम आम्ही गडमाथा गाठायचे ठरवले. दुपारचे रणरणते ऊन चुकतीला होते, पण अवघ्या पाचच मिनिटात आम्ही गडावर पोचलो. गडाचा दरवाजा हा पूर्वाभिमुख असून सध्या फक्त त्याचे अवशेष दिसतात. दरवाजाची कमान मात्र दिसत नाही. गडावर प्रवेश केल्यावर सर्वप्रथम आम्हाला नजरेस पडले ते भवानी मातेचे प्रशस्त मंदिर. हा छोटेखानी गड फक्त दीड ते दोन एकर परिसरात पसरलेला आहे. मंदिरासमोर काही घरांचे व वाड्यांचे अवशेष दिसतात. तसेच या वाड्यांच्या बाजूला उद्ध्वस्त तटबंदी आहे. किल्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात पालापाचोळा पसरलेला आणि गवत वाढलेले दिसते. या गडावरील सर्वात मोठी वास्तू म्हणजे भवानी देवीचे मंदिर. मंदिरात प्रवेश करताच सर्वप्रथम आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतो. छत्रपतींच्या पुतळ्याला नतमस्तक होऊन आपण भवानी मंदिरातील भवानी मातेसमोर नतमस्तक होतो. भवानी देवीचे मंदिर आणि शंकराचे मंदिर हे एकाच कौलारू मंदिरात आहे. मूळ मंदिराचे जुने कोरीव खांब शंकराच्या मंदिराला अजून तसेच आहेत. मंदिरात छोट्या आकाराची एक तोफ ठेवलेली असून तिला शेंदूर फासलेला आहे. ही तोफ साधारण तीन फूट लांबीची आहे. अशा प्रकारच्या तोफा कोकणातील रसाळगड, साठवली, महिमतगड या किल्ल्यांवर दिसतात. मंदिराच्या बाहेर एक तुळशी वृंदावनही आहे.
भवानीगड अर्थात राजवाडीचा किल्ला. या गडाची निर्मिती कधी झाली हे सांगता येत नाही, परंतु सोळाव्या शतकात किंवा शिवपूर्व काळात ही त्याची निर्मिती झाली असावी. याच्या आजूबाजूला येणारे महिमानगड आणि प्रचितगड हे दोन किल्ले आणि तसेच महाराणी येसुबाई यांचे शृंगारपूर हे गाव, कारभाटले जे संत संताजी घोरपडे यांचे वडील म्हाळोजी घोरपडे हे सं सं छत्रपती संभाजी महाराजांच्या
काळात सरसेनापती होते त्यांचे गाव इथून जवळच होते. त्यामुळे या आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती झाली असावी असे सांगण्यात येते. गडावर अत्यंत कमी अवशेष आहेत. फार कमी जागेमध्ये हा किल्ला बांधला गेलेला आहे. एकंदरीत गडाचा आकार आणि येथील अवशेष पाहून असं वाटतं की हा फक्त टेहळणीचाच किल्ला असावा. मंदिर पाहून मंदिराच्या मागे येऊन आपण शिर्केवाडीहून येणाऱ्या वाटेवर थोडे खाली उतरलो की गडाच्या पूर्वेकडील कातळात खोदलेली तीन टाकी आपल्याला दिसून येतात. त्यांना साखर टाके, राजनमुख टाके आणि पाळणा टाके अशी नावे आहेत. या तीन टाक्यांपैकी दोन टाकी ही खांब टाकी आहेत. या टाक्यांमध्ये बारमाही पाणी असते. मंदिरापासून खाली आलो की आपल्याला पाण्याची टाकी दिसतात. यातील एका टाक्यामध्ये पिण्याचं पाणी आहे, तर बाकीची दोन टाकी हे संवर्धनामुळे कोरडी आहेत, पण पावसाळ्यामध्ये ती निश्चित चांगली असतील आणि येथील पाणी नक्की पिण्यासारखं आहे. ही टाकी पाहून पुन्हा वर चढून आलो की गडाचा उर्वरित भाग पाहताना आज मात्र तेथे काहीच आढळत नाही, पण तेथून दिसणारा आजूबाजूचा भूभाग पाहून त्या काळी हा किल्ला टेळण्यासाठी का महत्त्वाचा होता हे ध्यानात येते. पुन्हा मंदिरात आलो, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि परतीच्या मार्गाला लागलो.
पाण्याचा टाका बघण्यासाठी
उतरताना वाटेत उजवीकडे काहीतरी असल्याचे जाणवले. जवळ जाऊन पाहिले तर पाण्याची दोन टाकी सर्वप्रथम दिसली. या टाक्यांना देवटाके असे म्हणतात.
गाडीचं पाण्याचं टाका आहे आणि
या देवटाक्यांच्या शेजारी म्हसोबाची मूर्ती आहे.
पुन्हा पण इथे पण दोन पाण्याची टाकी वाटतात. हां, तिथे पण दोन टाकी असावी तिथे, पण त्या बुजलेल्या अवस्थेत आहेत. आणि इथे एक छोटेखानी टाका आहे.
हॅलो.
त्याच पाण्याच्या टाक्या तिथे तिथे पाण्याचा टाका पाहायला मिळतो, बुजलेल्या अवस्थेत आहे.
ही टाकी पाहून पुढे आलो की अजून दोन टाकी आपल्या नजरेस पडतात.
आणि त्याचबरोबर
त्यातील एका टाक्याच्या आत भुयार असल्याचे जाणवले.
तिथून थोडे पुढे गेलो की लगेच इथे एक पाण्याचा टाका आपल्याला पाहायला मिळतो. जंगल असल्यामुळे आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार नाही.
संवर्धनाच्या प्रतीक्षेत असलेली ही टाकी पाहून आम्ही माघारी फिरलो आणि आमची गडफेरी इथेच पूर्ण झाली.
भवानी गडावरील हे भवानी मातेचं मंदिर आणि भवानी गडाची गडभ्रमंती आपली इथेच पूर्ण झालेली आहे. आता आपण निघणार आहोत पुढील प्रवासाला. चला तर मग वाटेत sangameshwar लागणार आहे, परंतु sangameshwarला आम्ही येताना थांबण्याचा विचार करतोय. येताना एक वस्ती sangameshwarला करायचा आमचा प्लॅन आहे, म्हणून sangameshwarला थांबता आता डायरेक्ट आम्ही ganpatipuleला जाणार आहोत. चला तर मग आमच्यासोबत आता पुढील प्रवासाला.
मित्रांनो, रत्नागिरी भटकंतीचा आमचा पहिल्या उन्हाळ दिवसाचा हा प्रवास इथेच थांबून आम्ही संध्याकाळी ganpatipule येथे निघालो. पुढील भागात आपण ganpatipule परिसरातील ऐतिहासिक ठिकाणांची भटकंती करूया. चला तर मग भेटूया पुढील भागात. जय भवानी, जय शिवराय.